समाज व देशाच्या विकासाला चालना देण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान महत्त्वाचे असून या क्षेत्रातील संशोधन व नवनिर्मितीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असल्याचे मत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे प्राध्यापक डॉक्टर बी एल चौधरी यांनी व्यक्त केले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव द्वारा विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय साक्री येथे आयोजित धुळे जिल्हा अविष्कार दोन हजार चोवीस कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी ते बोलत होते. सदर उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष विद्या विकास मंडळाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर डी एल तोरवणे होते. प्रमुख पाहुणे म्हणून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर शिवाजी पाटील, सिनेट सदस्य डॉक्टर ऋषिकेश चित्तम उपस्थित होते. डॉक्टर बी एल चौधरी बोलताना पुढे म्हणाले की भारताची अर्थव्यवस्था तीन पॉईंट ब्याऐंशी ट्रिलियन डॉलर्स एवढी आहे. आपण पाच ट्रिलियन डॉलर्सकडे जात आहोत, परंतु आपण जरी अमेरिका व चीन यांच्याशी तुलना केली तरी आपण खूप मागे आहोत व मोठा टप्पा गाठायचा आहे. विज्ञान व तंत्रज्ञानाद्वारेच फ फक्त आपण अर्थव्यवस्थेचा मोठा टप्पा गाठू शकतो. त्यासाठी आविष्कार छोट्या प्रमाणात का होईना मदत करू शकतो. मोठे शास्त्रज्ञ थॉमस एडिसनने आपल्या हयातीत दोन हजार तीनशे बत्तीस पेटंट नोंदविले. भारतात गेल्या वर्षी ऐंशी हजार दोनशे अकरा पेटंट्स नोंदविले गेले. यावर्षी मात्र ब्याण्णव हजार पेटंट्स नोंदविले गेलेत. यामध्ये आपलाही सहभाग हवा व पुढे जाऊन त्यातून स्टार्टअप्स निर्माण व्हायला हवेत. Department of Promotion of Industry and Internal Trade, Government of इंडियाकडे आजमितीस एक लाख पंचावन्न हजार सत्तावन्न एवढे स्टार्टअप्स नोंदविले आहेत. आपल्या खानदेशातील विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यापीठाच्या पेटंट विभागाकडे पन्नासपेक्षा अधिक पेटंट्स नोंदविले. आविष्कारसारख्या उपक्रमाद्वारे व स्टार्टअप्सद्वारे आपल्या देशाचा ग्लोबल इन्व्हेन्शन इंडेक्स रँक दोन हजार पंधरामध्ये एक्क्याऐंशी होता, तो दोन हजार तेवीसमध्ये चाळीसव्या क्रमांकावर आला आहे. विज्ञान व तंत्रज्ञानामुळे बदलणाऱ्या बदलांची नांदी आविष्कारच्या माध्यमातून घडू शकते, असे देखील मत त्यांनी प्रसंगी व्यक्त केले. व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर शिवाजी पाटील यांनी आपल्या मनोगतात अनुभवजन्य शिक्षण पद्धती शिक्षण व्यवस्थेत रुजविण्यासाठी सदर उपक्रम महत्त्वाचा असल्याचे मत व्यक्त केले. जय जवान जय किसान या घोषणेला जय जवान जय विज्ञानने पूर्ण करण्यासाठी जे प्रयत्न सदर उपक्रमातून होत असल्याचे देखील त्यांनी प्रतिपादित केले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉ डी एल तोरवणे यांनी भारताला महासत्ता म्हणून पुढे यायचे असेल तर विज्ञान व तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही, असे मत व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी प्रयोगशील व्हावे, निरीक्षण करून व एकाग्रता स्वतःमध्ये आणून जिज्ञासू वृत्तीने नवनिर्मितीसाठी प्रयत्न करावेत, असे देखील त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ राजेंद्र अहिरे यांनी सदर उपक्रम महाविद्यालयाकडे दिल्याबद्दल विद्यापीठाचे आभार मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा समन्वयक डॉ ज्ञानेश्वर चव्हाण यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात डॉ चंद्रकांत कडरे यांनी गायलेल्या महाराष्ट्र गीताने झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉ प्रकाश साळुंके यांनी तर आभार प्रदर्शन सहसमन्वयक डॉ प्रीतम तोरवणे यांनी केले. सदर धुळे जिल्हा अविष्कार दोन हजार चोवीस उपक्रमात धुळे जिल्ह्यातील एकूण अठ्ठ्याण्णव महाविद्यालयातील एक हजार छप्पन्न विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. विद्याशाखानिहाय एकूण सहा प्रवर्गातून विद्यार्थ्यांचे सादरीकरण ठेवण्यात आले होते. यात मानवविद्या, भाषा व ललित कला, वाणिज्य, व्यवस्थापन व कायदा, विज्ञान, अभियांत्रिकी व तंत्रज्ञान, मेडिसिन आणि फार्मसी, कृषी आणि पशुसंवर्धन विद्याशाखांचा समावेश आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉ अनंत पाटील, विविध समितीतील सर्व सदस्य व विद्यार्थी स्वयंसेवक यांनी प्रयत्न केले.
सर्व परीक्षक आपापल्या थीमनुसार परीक्षणासाठी उपस्थित आहेत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी, संशोधक विद्यार्थ्यांनी व सहभागी प्राध्यापकांनी.
तर त्याला आम्ही धूप बनवण्याचा प्रयत्न केला. एक कोयला आणि
काही ते हे आपले हे वडी असल्यासारखं आहे ते. ते वड्या कशा येतात त्या उन्हाळ्यामध्ये, त्या नाही हरभऱ्याच्या पिठाच्या.
उडीद उडीद.
Packaging is the lightweight uh, eco-friendly.